गौतमी पाटीलने किती लाखांची केली सेटलमेंट? अपघातग्रस्त कुटुंबीय आणि गौतमी व्हिडिओ दिसले एकत्र. आरोप करणाऱ्या रिक्षा चालकाच्या मुलीचा यूटर्न, मानले गौतमी पाटीलचे आभार. गौतमी पाटीलच्या ड्रायव्हरने केलेल्या अपघातानंतर सुरू झालेला वाद आता मिटल्याचे दिसते आहे. गौतमीने स्वतः जखमी रिक्षा चालकाच्या कुटुंबाची भेट घेऊन विचारपूस केली. यानंतर रिक्षा चालकाच्या मुलीने तिचे आभार मानल्याने या प्रकरणाला नवे वळण आले आहे. गौतमी पाटीलच्या ड्रायव्हरचा अपघात झाला आणि ती परत एकदा चर्चेत आली. तिच्याकडून मरगळे नावाच्या रिक्षा चालकाला गाडी ठोकली आणि नंतर त्यांनी बराच ओरडा केला होता. त्यांमध्ये आता हा वाद थांबला दिसल्याचं दिसून येत आहे. आधी दोनही बाजूंनी एकमेकांवर आरोप केले होते. मरगळे कुटुंब गौतमीच्या विरोधात आक्रमक झाले होते, तर दुसऱ्या बाजूला गौतमी पाटील हिने लाखो रुपयांची मागणी केल्याचा आरोप केला होता. याचा तपास पोलीस करत होते. गौतमी पाटील हिने मरगळे कुटुंबाने मदत नाकारल्याचा दावा केला होता. आता सर्व पोलिसांच्या तपासानुसार आणि कायद्यानुसार होऊ द्या अशी तिने मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आहे. गौतमी पाटीलचा मरगळे कुटुंबासोबतचा व्हिडिओ समोर आला आहे. त्या दोघांचा एक व्हिडिओ समोर आला असून त्यामध्ये मतभेद मिटल्याचं दिसून आलं आहे. व्हिडिओमध्ये अपर्णा मरगळे या हसऱ्या चेहऱ्याने सांगताना दिसतात की गौतमी पाटीलने स्वतः येऊन माझ्या वडिलांची विचारपूस केली. गौतमी यावेळी शांतपणे बसली असल्याचं दिसून आलं होतं. या दृश्यामध्ये वाद मिटला की कहाणीला नवीन ट्विस्ट आला असा प्रश्न आता नेटिझन्स विचारताना दिसत आहे. दरम्यान अपघातातील जखमी झालेले रिक्षा चालक मरगळे यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. यावेळी अपर्णा मरगळे यांनी गौतमी पाटीलचे आभार मानले आहे. यामध्ये त्यांनी माझ्या वडिलांना पंधरा ऑक्टोबर रोजी डिस्चार्ज भेटला असं सांगितले. यावेळी गौतमीताई पाटील यांनी येऊन माझ्या वडिलांच्या तब्येतीचा आढावा घेतला, विचारपूस केली आणि आम्ही जो अप्रोच केला त्यानंतर ते आल्या, त्यासाठी त्यांचे धन्यवाद.